माधवनगर येथील रविवार पेठ येथे असलेल्या रामचंद्र अँड कंपनी या दुकानामध्ये असलेले किर्लोस्कर कंपनीचे गाळ काढण्याचे पंप सेट चोरणाऱ्या दोघा चोरट्यांना पोलिसांनी जेरबंद केले. या चोरट्यांकडून अठ्ठ्याऐंशी हजारांचे पंप जप्त केले आहे. सदर चोरीची घटना ही बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी श्रावण मल्लप्पा कांबळे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. अनिकेत पोपट वाघमारे वय वर्षे एकोणीस आणि रोहन अमर मोहिते वय वर्षे चोवीस राहणार माधवनगर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की माधवनगर येथील रविवार पेठ येथे रामचंद्र अँड कंपनी हे दुकान आहे. मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास दुकान बंद करून सर्वजण घरी गेले होते. यावेळी बुधवारी पहाटेच्या सुमारास संशयित दोघेजण दुकानासमोर असलेल्या पिंपळाच्या झाडावर चढून भिंतीवरून दुकानाच्या आवारात प्रवेश केला आणि या ठिकाणी ठेवलेले गाळ काढण्याचे किर्लोस्कर कंपनीचे पंपसेट चोरून पलायन केले. बुधवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास सदर चोरीची घटना निदर्शनास येताच कांबळे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. संजयनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने तातडीनं तपास करून पंपसेट चोरणाऱ्या संशयित अनिकेत वाघमारे आणि रोहन मोहिते यांना अटक करून त्यांच्याकडून अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. Bureau report, S B N Marathi, Madhavnagar.